मित्रांनो, माझ्या लग्नाला काहीच महिने झाले होते, पण आता सुद्धा मी आपल्या बायकोचा स्वभाव समजू शकलो नाही, कारण ती फार कमी बोलायची आणि नेहमी शांत राहायची. मी तिच्याशी जेवढे बोललो त्याचे ती उत्तर देत होती. तिला कधी बाहेर जायचे म्हटले तर नाही म्हणायची. त्यामुळे मी तुला बरोबर समजू शकलो नव्हतो. पण बायकोसोबत जेव्हा पण बोलत होतो तेव्हा ती चांगली बोलायची. तसे तर मला सुद्धा जास्त वेळ राहत नव्हता, कारण माझे काम जास्त करून बाहेर राहत होते, त्यामुळे मी घरी कमी राहत होतो. माझ्या घरी मी आई आणि माझी बायको राहायचो. आई म्हातारी होती. काही दिवसांनी बायकोला आपल्या घरून फोन आला आणि तिला कामानिमित्त घरी बोलवण्यात आले. माझ्या जॉबमुळे मी जाऊ शकलो नाही. बायकोला जाऊन 2च दिवस झाले होते, तर आईची पण तब्येत बरोबर वाटली नाही. त्यामुळे आईने त्या दिवशी स्वयंपाक सुद्धा केला नव्हता, म्हणून मी बाहेरून जेवण आणले. आईची तब्येत बघून मला वाटले की ती आता घरचे काम ती बरोबर करू शकणार नाही, म्हणून आईला म्हणालो आहे, आपण एखादी मोलकरण कामावर ठेवू, म्हणजे तुम्हाला सुद्धा कामाचा त्रास होणार नाही. आई म्हणाली, तुझे म्हणणे अगदी बरोबर आहे आणि आपल्याच बाजूला एक मोलकरीण कामाला येते, मी उद्या जाऊन तिच्याशी बोलते. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जेव्हा मी कामावरून घरी आलो तर मला एक स्त्री घरी दिसली. तिच्याकडे बघितले तर ती साधारण रूपाने सुंदर होती. मी आलो तेव्हा किचनमध्ये ती काम करत होती. तिने माझ्याकडे बघितले आणि परत आपल्या कामात व्यस्त झाली. मी आईला तिच्याबद्दल विचारले तर आई म्हणाली, ती मोलकरीण आहे आणि आजपासून तिला आपल्याकडे कामाला सांगितले आहे. त्या दिवशी तिचे काम संपून ती जाऊ लागली आणि जाताना आईला म्हणाली, मी चालले आहे, येईल सकाळी. आणि तिने एकदा माझ्याकडे बघितले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मोलकरीण कामाला आली तेव्हा आई बाहेर गेली होती. मी तिला दिसतात तिने आईबद्दल विचारले तर मी सांगितले की आई आत्ताच बाहेर गेली, ती मला स्वयंपाकाबद्दल विचारत होती. मी तिला म्हणालो, तुम्ही चहा बनवा, तेव्हापर्यंत आई येतेच. तिने चहा बनवला आणि मला दिला. मी बोललो, तुम्ही पण घ्या चहा. आता आम्ही चहा पित होतो. मी तिला तिच्याबद्दल विचारले तर म्हणाली, मी फार दिवसापासून तुमच्या शेजारी काम करते. काही वेळ आमच्या बोलणे चालले आणि नंतर आई आली. आईने तिला काम सांगितले आणि मी आपल्या ऑफिसच्या तयारीला लागलो. फार कमी वेळात मोलकरीणने घरचे सर्व कामे शिकली होती आणि ती स्वयंपाक सुद्धा फार छान बनवायची. आई पण तिच्या स्वयंपाकाची स्तुती करत होती, तसेच ती आईसोबत गप्पा पण करायची. त्यामुळे आईला पण फार छान वाटत होते, कारण आईला सुद्धा कोणीतरी बोलायला मिळाले होते. बायको आणि आई हे फार कमी बोलायचे. त्यांचे आपसात पटत होते, पण ते एकमेकांसोबत काम असेल तेव्हाच बोलत होते. काही दिवसानंतर बायको आली आणि बायकोला जेव्हा कळले की घरी कामासाठी मोलकरीण ठेवली आहे, तर ती मला प्रश्न करून लागली की घरी मोलकरीची काही आवश्यकता नाही आहे, कारण मी आता आले आहे, त्यामुळे तुम्ही मोलकरीणला सुट्टी दिली तर बरे होईल. मी बायकोला म्हणालो, तुला कसला त्रास झाला नाही पाहिजे, तसेच तुझ्या मागे जास्त कामाचे ओझे असले नाही पाहिजे, म्हणून मी मोलकरीण ठेवली आहे. बायको फार सुंदर हसू लागली आणि म्हणाली, तुम्ही तर माझी फार काळजी करता. मी म्हणालो, आता बायको आहे तर काळजी करावीच लागणार. तर बायकोने अजून एक सुंदर स्माईल दिली. कधी कधी बायको माझ्यासोबत फार छान बोलायची, तेव्हा मला फार चांगले वाटत होते.
पण कधी तर फक्त माझ्या प्रश्नाचे उत्तर देत होती. काही दिवसातच बायकोचे आणि मोलकरीणचे फार गोष्टी होऊ लागल्या. ते आपसात फार गप्पा करायचे. तसेच मी कधी आलो तर मोलकरीण माझ्याकडे बघून स्माईल करायची. मला तर कळतच नव्हते की माझ्याकडे बघून का स्माईल करते. पण काही दिवसानंतर कळून आले की बायकोसुद्धा मोलकरीण समोर माझ्याकडे बघून स्माईल करत असते. आता मला समजून आले की या दोघीच्या डोक्यात काहीतरी सुरू आहे, कारण त्यांचे नेहमी माझ्याकडे बघून स्माईल करणे सुरू असायचे. मोलकरीणला आता आमच्याकडे काम करून बरेच महिने झाले होते, त्यामुळे आता ती घरच्या एखाद्या सदस्यासारखी झाली होती. कारण काम संपल्यानंतर ती बायको सोबत नाही तर आई सोबत गप्पा करायची. त्यामुळे माझी बायको आणि मोलकरीण जणू मैत्रिणीच आहे असे मला समजत होते. आता मोलकरीण सुद्धा माझ्याशी फार बोलायची. मोलकरीण आली की माझ्या खोलीत यायची आणि बायको सोबत बोलत बसायची. तसेच ते एकमेकासोबत आपल्या अनेक गोष्टी सांगायचे. एक दिवस आई म्हणाली, जेव्हापासून मोलकरीण घरी आली आहे तेव्हापासून घरचे वातावरण बदलले आहे. अगोदर घरी फार कमी आवाज यायचा, आता मोलकरीण आल्यामुळे तिचा आवाज सर्वत्र फिरतो आणि ती असल्यामुळे तुझ्या बायकोला सुद्धा फार चांगले वाटते, कारण ते फार गप्पा करतात. नाहीतर दिवसभर तुझी बायको आपल्या खोलीत राहायची. असेच काही दिवस निघून गेले. पण कधी कधी बायकोचे वागणे थोडे वेगळेच असायचे, त्यामुळे मी तिच्यावर चिडचिड करत होतो. पण बायको मला काही न बोलता शांतपणे सर्व गोष्टी ऐकून घ्यायची. एक दिवस बायकोचे आणि माझे थोडे जास्तच भांडण झाले. आता आम्ही एकमेकांसोबत बोलत नव्हतो. मोलकरीण आली तेव्हा तिला सुद्धा या गोष्टी कळल्या. पण मोलकरीणचे आणि माझ्या बायकोचे बोलणे नेहमीप्रमाणेच होते, पण माझ्यासोबत बायकोचे बोलणे आता बंद झाले होते. एक दिवस बायको बाहेर गेली होती तेव्हा मोलकरीण मला म्हणाली, साहेब मला तुमच्यासोबत थोडे बोलायचे आहे. मी म्हणालो, बोला ना, काय बोलायचे आहे? तर मोलकरीण सांगू लागली, साहेब मॅडम फार छान आहेत, खरं तर आम्ही फार कमी दिवसात मैत्रिणीसारखे झालो आहे आणि मला त्या फार आपल्या मनातल्या अनेक गोष्टी सांगतात आणि त्यावरून मला समजले की त्यांचा स्वभाव फारच छान आहे आणि ते तुम्हाला सुद्धा फार प्रेम करतात, नेहमी तुमच्याबद्दल मला सांगत असतात. पण त्यांची एक सवय आहे की ते लवकरच कुणावर विश्वास ठेवत नाही, तसेच त्यांच्यासोबत जास्त बोलत नाहीत. जेव्हा त्यांना त्या व्यक्तीचा स्वभाव पूर्णपणे कळतो तेव्हाच त्या व्यक्तीशी ते मनातून बोलतात. तुमच्यामध्ये आता भांडण झाले आहे हे पण मला समजले आहे, पण माझी एक विनंती आहे की तुम्ही आपल्या बायकोसोबत बोला, कारण मला असे वाटते की तुम्ही न बोलण्याचा त्यांना फार त्रास होतो. तसेच तुम्ही कधी कधी त्यांच्यावर चिडचिड करता तरीसुद्धा ते कधी तुम्हाला उलटे उत्तर देत नाही. मला त्यांनी तुमच्याबद्दल बऱ्याच गोष्टी सांगितल्या आहे आणि त्यावरून समजले की तुमच्या बायकोचे तुमच्यावर फार प्रेम आहे. आज मला बायकोबद्दलचे हे बोलणे ऐकून फार छान वाटत होते, कारण जरी ती मला आपल्या मनातल्या गोष्टी सांगत नसली तरी तिच्या मनात माझ्याबद्दल फार प्रेम आहे हे मला कळून आले होते आणि तिचा स्वभाव कसा आहे हे सुद्धा मला आज समजले होते. मी मोलकरीणला म्हणालो, ठीक आहे, आज मी तिच्यासोबत याबद्दल बोलतो. काही वेळानंतर बायको आली आणि आपल्या खोलीत गेली. मी तिच्याजवळ गेलो आणि म्हणालो, काय झाले, तू शांत का बरं आहे?
तर बायको म्हणाली, मी तुमच्याशी काही बोलले तर तुम्ही चिडचिड करता, तसेच मला समजून पण घेत नाही. मी म्हणालो, कामामुळे कधी कधी होते, म्हणून तू लहान लहान गोष्टीचे टेन्शन घेत नको जाऊ. त्या दिवशी बायकोने मला बऱ्याच गोष्टी सांगितल्या आणि त्यामुळे तिचे मन सुद्धा हलके झाले. आता मी बायकोसोबत नेहमी वेळ घालवत असतो, त्यामुळे तिला सुद्धा फार छान वाटते आणि हळूहळू नवरा बायकोचे प्रेम अजूनच वाढत चालले आहे. आता मी बायकोला नेहमी बाहेर घेऊन जात असतो, तसेच तिला आवडेल त्या गोष्टी करतो. त्यामुळे घरात नेहमी आनंद पसरत असतो. तसेच आता बायकोचे आणि माझ्या आईचे सुद्धा फार पटत असते. मोलकरीण आल्यामुळे घरात आता एक वेगळेच वातावरण निर्माण झाले, पण या वातावरणामुळे घरात सर्वत्र आनंद पसरला आहे आणि त्यामुळे मला पण फार छान वाटत आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.